नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कूळ आणि मूळ या आपल्या नवीन मालिकेतील आजचा आपला पहिला भाग आहे. ही एकंदरीत 32 भागांची मालिका आहे आणि ही मालिका चालू करायचं कारण असं आहे की मागील 1-2 महिने आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या आडनावांची माहिती करून घेत आहोत आणि मराठी आडनावांचे प्रकार सांगणारी 150 भागांची आपली मालिका पण चालू आहे. त्या मालिकेमध्ये दररोज एका आडनाव प्रकारातले नवीन नवीन आडनावं आपल्याला समजून सांगणारा एक व्हिडिओ येत असतो. प्रत्येक माणसाला आपलं कूळ काय आहे, आपलं मूळ काय आहे हे समजून घेण्याची निसर्गतःच इच्छा असते. ही आडनावांची मालिका आपण चालू केल्यानंतर पुष्कळ मित्रांकडून अशी विनंती होऊ लागली वारंवार की कूळ म्हणजे काय, देवक म्हणजे काय, गोत्र म्हणजे काय, प्रवर म्हणजे काय, वंश म्हणजे काय, कुलदेवता म्हणजे काय, याच्याबद्दल पण थोडी माहिती देण्यात यावी. विषय असा आहे की माहिती द्यायला काही हरकत नाही, पण मी काही कोणी ज्योतिषी नाही आहे किंवा कोणी धर्माचार्य किंवा आपण म्हणतो की कुळांची माहिती देणारी व्यक्ती, भाट हेळवी किंवा जे लोक कुळवृत्तांत लिहून देतात तशा प्रकारे काम करणारी व्यक्ती पण नाही आहोत आपण. आपण नेहमी पुराव्यांच्या आधारे, कागदपत्रांच्या आधारे चिकित्सा करून, तर्कशुद्ध विश्लेषण करून एखादी गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे मुळामध्ये हा आपला प्रांत नाही आहे, परंतु शास्त्रीय पद्धतीने जेव्हा आपण या गोष्टींकडे पाहतो त्यावेळेला याच गोष्टी आपल्याला एक नवीन माहिती देऊ लागतात, नवीन दृष्टिकोन देऊ लागतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे एक शास्त्रीय दृष्टीने पाहणारी एक मालिका आपण आत्ता चालू करत आहोत. याच्यामध्ये जर एखादी गोष्ट खरोखर उपयोगाची असेल तर आपण प्रामाणिकपणे सांगणार आहोत की ही गोष्ट उपयोगाची आहे, याने अशी अशी गोष्ट फायदा होऊ शकतो. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या पैसे कमवण्यासाठी कुलवृत्तांतामध्ये आत्ताच्या काळामध्ये काही लोकांनी ॲड केलेल्या आहेत, ज्यांचा इतिहासाशी काही एक संबंध नाही किंवा ऐतिहासिक तथ्यांशी काही एक संबंध नाही आहे. परंतु काही ना काही नेहमी समोरच्या माणसाला माझा बिझनेस चालावा म्हणून मी किती वेगळा आहे तर मला काहीतरी नवीन एखादी गोष्ट सांगावी लागते. त्या उद्देशाने काही गोष्टी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत कुलवृत्तांतामध्ये, तर त्याही आपण पाहणार आहोत. सुरुवातीला या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की वंश, गोत्र, त्यानंतर कूळ, त्यानंतर देवक, कुलदेवक आपण ज्याला म्हणतो, आणि फार फार तर कुलदेवता. अशा पाचच गोष्टी आहेत ज्या कुलवृत्तांतामध्ये ज्याला काहीतरी ऐतिहासिक तथ्य आहे असं आपण म्हणू शकतो. याच्या व्यतिरिक्त ज्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे जवळपास मला वाटतं की 27 गोष्टी होतील. या 27 गोष्टी किंवा एक कमी जरी केल्या आपण त्यातल्या तरी फार फार ते 20-25 गोष्टी आपण म्हणू शकतो. 20 गोष्टी अशा आहेत की ज्यांचा ऐतिहासिक तथ्याशी काही संबंध नाही. त्याच्यामध्ये देखील कुळ, गोत्र, कुलदेवता आणि कुलदेवक या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी सामाजिकदृष्ट्या माणसाशी जोडलेल्या आहेत. म्हणजे माणसाची समाजव्यवस्था ज्या वेळेला निर्माण झाली, मानवी समाजव्यवस्था ज्या वेळेला निर्माण झाली त्यावेळेला या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आलेल्या आहेत. वंश ही एकमेव अशी गोष्ट आहे की जी निसर्गतःच आलेली आहे. त्याच्यामुळे वंश हा जो एक प्रकार आहे माणसाचं वर्गीकरण करण्याचा, तो कुळ, गोत्र, कुलदेवक आणि कुलदेवता याच्यापासून वेगळा आहे. वंश ही नैसर्गिक निवड आहे किंवा नैसर्गिक वर्गीकरण आहे आणि बाकीच्या या ज्या गोष्टी सांगितल्या त्या सामाजिक वर्गीकरण आहेत. साहजिकच या सगळ्या बाकीच्या गोष्टींबद्दल पण आपण बोलणारच आहोत, पण नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत वंश म्हणजे काय. कारण कुळाची सुरुवात वंशापासून झाली का वंशाची सुरुवात कुळापासून झाली, गोत्र कुळापासून निर्माण झालं का कुळ गोत्रापासून निर्माण झालं आणि आडनावं नेमकी कोणापासून निर्माण झाली, ही आपल्यामध्ये जी साशंकता असते आणि कुठून सुरू करावं आपल्याला कळत नाही. तर मला असं वाटतं की सुरुवात आपण वंशापासून केली पाहिजे. त्यामुळे वंशाची माहिती देणारे सुरुवातीचे एक 4 व्हिडिओ आपण बनवणार आहोत. त्या 4 व्हिडिओमध्ये हा जो पहिला व्हिडिओ आहे तो पहिल्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यामध्ये वंश म्हणजे काय ते जाणून घेणार आहोत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण वंश आणि वंशवाद याच्यामध्ये काय फरक आहे तो जाणून घेणार आहोत. बऱ्याचदा वंशवादालाच आपण वंश समजतो आणि समाजामध्ये आपण एक जातीयतेची, धार्मिकतेची, उच्च निश्चितीची विषवल्ली कळत नकळत रुजवत असतो. त्यामुळे वंश आणि वंशवाद यातला पण फरक समजून घेणं गरजेचं आहे, ते आपण दुसऱ्या भागात पाहणार आहोत. तिसऱ्या भागामध्ये जसं आपल्याला वंश म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे, तसं वंश म्हणजे काय नाही हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर तिसऱ्या आणि चौथ्या भागामध्ये आपण ते समजून घेणार आहोत की भाषा म्हणजे वंश कसं नाही किंवा भाषिक वर्गीकरण समाजाचं वंशिक वर्गीकरण कसं होऊ शकत नाही, सांस्कृतिक वर्गीकरण म्हणजे कसं वंशिक वर्गीकरण होऊ शकत नाही. दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या कशा आहेत, वंश आणि संस्कृती वेगळी आहे, वंश आणि भाषा वेगळी आहे, हे आपण तिसऱ्या आणि चौथ्या या मालिकेतल्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग आज आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात Kimantu live YouTube channel. तर आजच्या व्हिडिओचा प्रश्न, वंश म्हणजे काय?
वंश म्हणजे काय हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर त्याची साधी सोपी सुटसुटीत व्याख्या अशी आहे की वंश म्हणजे शारीरिक वैशिष्ट्य. उदाहरणार्थ माझे पूर्वज कोण आहेत, माझं जनुकशास्त्र काय आहे, म्हणजे माझी जनुकं कुठली आहेत, DNA कुठले आहेत, माझे सामाजिक संबंध कसे आहेत, त्यानंतर माझी शारीरिक रूपरेषा कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा किंवा घटकांचा जो परस्पर संबंध असतो या परस्पर संबंधावर आधारित माणसांचं वर्गीकरण करणं, या वर्गीकरणाला म्हणतात वंश. आता ही वंश जो आहे तो वंशाबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण लक्षात घेतलं पाहिजे की वंश म्हणजे शारीरिक वैशिष्ट्ये आहेत. उदाहरणार्थ डोक्याचा आकार, त्वचेचा रंग, नाकाचा आकार, केसांची ठेवण, डोळ्यांचा रंग याच्यावरून माणसांचं जे वर्गीकरण केलं जातं त्याला वंश आपण म्हणतो. या बाबतीमध्ये काही समज आहेत आणि काही गैरसमज पण आहेत. समज गैरसमज म्हणजे उदाहरणार्थ यातली काही वैशिष्ट्ये असणारी व्यक्ती या ज्या असतात किंवा हे वर्ग असतात, हे वर्ग श्रेष्ठ आहेत आणि बलवान आहेत असं समजलं जातं. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती निळ्या डोळ्यांची आहे, सोनेरी केसांची आहे, उंचपुरी आहे, धिप्पाड आहे, सुंदर आहे, नाकी डोळी नीटस आहे, मग असं मानलं जातं की ती उच्च वर्गातली व्यक्ती आहे किंवा श्रेष्ठ व्यक्ती आहे, बलवान व्यक्ती आहे. आणि जर यातली गुणधर्म कोणाची नसतील, एखाद्याचं नाक बसका असेल, उंची ठेंगणी असेल, त्यानंतर रंग काळा असेल, तर मग ती जी व्यक्ती आहे ती कनिष्ठ किंवा दुर्बल मानण्याकडे आपल्याकडे कल असतो. अशा प्रकारची वांशिक वर्गवारी केली जाते. खरं तर ते चुकीचं आहे की एक अशा प्रकारची वांशिक वर्गवारी केली जाऊ शकत नाही. एखादे मनुष्य आज जर गोरापान आहे, नाकी डोळी नीटस आहे, तर उद्या त्याच्या घरामध्ये कोणी अपंग व्यक्ती जन्माला येणार नाही किंवा अधू व्यक्ती जन्माला येणार नाही किंवा कुबड असलेली व्यक्ती जन्माला येणार नाही असं नाही. त्याच्यामुळे या सगळ्या शारीरिक देवाणघेवाणीवरून आपण कोण श्रेष्ठ किंवा कोण कनिष्ठ असं ठरवू शकत नाही. एखादी व्यक्ती निग्रो जरी असेल तरी निग्रो व्यक्ती निळ्या डोळ्यांची असू शकणार नाही असं नाही. आपण असं गृहीत धरून चालतो की निग्रो व्यक्ती म्हणजे निळ्या डोळ्यांची असणारच नाही. निळे डोळे हे फक्त आणि फक्त युरोपियन लोकांची, गोऱ्या लोकांची मालकी आहे असं आपल्याला वाटतं. पण आज जर तुम्ही समाजामध्ये पाहिलं तर तुम्हाला दिसून येतं की निग्रो व्यक्ती पण निळ्या डोळ्यांची आढळून येतात. जनुकामध्ये बदल झाल्यामुळं या गोष्टी म्युटेशनमुळं होत असतात. त्यामुळे आपण असं नाही म्हणू शकत की कुठलीही व्यक्ती जी असेल ती वांशिक वर्गवारी आपण कोणत्याही व्यक्तीच्या शारीरिक वैशिष्ट्यावर करू शकत नाही. अमुक एक व्यक्ती वांशिकदृष्ट्या श्रेष्ठ आणि वांशिकदृष्ट्या कनिष्ठ असं आपण शारीरिक वर्गवारीवर म्हणू शकत नाही. तरी पण आपण अशा वर्गवारी करतच असतो. का करत असतो? त्याचं कारण असं आहे की धर्म, पंथ किंवा भाषा याच्यापेक्षा शारीरिक वंशवादाला अनुसरून माणसाचं वर्गीकरण करणं हे नेहमीच जास्त सोपं जात असतं. त्याचं कारण असं आहे की माणसाला त्याची अनुवंशिक शरीररचना कधीही बदलता येत नाही. म्हणजे एखादी मनुष्य असेल, मी समजा हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो आणि उद्या मी मुसलमान धर्म स्वीकारला, कोणाला माहीतच नाही माझ्या आजूबाजूच्या लोकांना, ते मला हिंदूच समजतात. तर त्यांना जोपर्यंत मी मुसलमान आहे हे मी त्यांना सांगत नाही किंवा मी ख्रिश्चन आहे जोपर्यंत त्यांना सांगत नाही, कुठेतरी ते मला नमाज पडताना नाही तर चर्चमध्ये जाताना बघत नाही, तोपर्यंत त्यांना कळणारच नाही की मी मुसलमान आहे. म्हणजे धर्माच्या आधारावर आपण पटकन माणसामध्ये भेद नाही करू शकत जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत. तीच गोष्ट भाषेची आहे की आज मी मराठी भाषिक आहे, मी मराठी बोलतो आहे, परंतु मला जर कन्नड भाषा चांगली येत असेल आणि मी कर्नाटकमध्ये गेलो तर कन्नड माणूस मला ओळखू नाही शकणार की मी मराठी आहे. म्हणजे भाषेच्या बळावर तो माझं मराठी आणि कन्नड असं वर्गीकरण सहजासहजी करू नाही शकणार. पण माझ्या दिसण्यावरून किंवा माझ्या शारीरिक बनावटीवरून समोरचा माणूस सहज अंदाज लावू शकतो की मी महाराष्ट्रातला आहे, उत्तर भारतातला आहे, दक्षिण भारतातला आहे, का मी आशियामधला आहे, का युरोपमधला आहे, का आफ्रिकेमधला आहे. हे अनुवंशिक जी शरीररचना आपल्याला मिळालेली असते ती आपण बदलू शकत नाही सहजासहजी. त्यामुळे पहिलं जे वर्गीकरण माणसाचं केलं जातं ते अनुवंशिक शरीररचनेवरून केलं जातं आणि अनुवंशिक शरीररचनेला वंशाशी जोडलं जातं. नंतर वंशाला श्रेष्ठ कनिष्ठ अशा प्रकारे विभागणी करून आपण आपल्या मनाचे स्वार्थाचे खेळ करायला मोकळे होतो. तो एक वेगळा मुद्दा झाला, तो आपण पुढच्या भागामध्ये बोलू. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला वंश पाहिजे का असतो. मला माझा वंश पाहिजे असतो किंवा मला माझा वंश श्रेष्ठच हवा असतो. त्याचं कारण असं आहे की आपण वंशाला नेहमी माणसाच्या त्याच्या पूर्वजांच्या ओळखीशी जोडत असतो. म्हणजे एखादी व्यक्ती आहे, तिच्या व्यक्तीचे जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांची ओळख काय होती, ते पूर्वज श्रेष्ठ होते का, पूर्वज मोठ्या घरातले होते का, पूर्वज क्षत्रिय होते का, त्यांनी काही पराक्रम केला होता का, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मला जोडाव्याशा वाटतात माझ्या वंशाशी, माझ्याशी. त्यामुळे मी जर त्या वंशामध्ये असेल तर मला फार बरं वाटतं. उदाहरणार्थ सांगायचं म्हणलं तर ज्या पूर्वजांचं माझ्या दिव्य तेज जे आहे ते दिव्य तेज प्रकट झालेलं आहे, सिद्ध झालेलं आहे, भवितव्य इतिहासामध्ये सिद्ध झालेलं आहे की हे लोक खरोखर पराक्रमी होते. अशा एखाद्या शुद्ध वंशाशी चांगली शारीरिक वैशिष्ट्य ज्यांची मक्तेदारी आहे, म्हणजे असं समजलं जातं की शारीरिक व्यवस्था ज्याला आपण म्हणतो किंवा माझी शरीररचना ज्याला म्हणतो की ही माझी शरीररचना सुदृढ बांधा किंवा सुदृढ शरीररचना ही ठराविक एका वर्गाचीच मक्तेदारी असं समजलं जातं. अशा एखाद्या वर्गाचा जर मी पूर्वज माझ्या असतील किंवा मी त्या वर्गाचा वारस असेल, अशा एखाद्या उच्च कुळाचं मी मानचिन्ह धारण केलेलं असेल तर माझ्या मनाला बरं वाटतं. मला आपोआपच वाटायला लागतं मी कोणतरी फार मोठा आहे. त्यातही जर माझ्या पूर्वजांची मला एखादी दीर्घ वंशावळ सांगता आली की जी फार आकर्षक आहे तर मग मला अजूनच बरं वाटतं. उदाहरणार्थ मी असं म्हणलं की मी सूर्यवंशी क्षत्रिय आहे, तर मी माझ्या पूर्वजांची अगदी प्रभू रामचंद्रांपर्यंत आणि त्याच्याही मला जर महाभारताची, पुराणाची, वेदांची माहिती असेल तर त्याच्या पण मागे वंशावळ सांगू शकतो. एवढी मोठी माझी पूर्वजांची वंशावळ मला आपोआप बरं वाटायला लागतं. त्यामुळे सर्वात पहिली गोष्ट माणसाला वंशाचं फार आकर्षण असतं किंवा मी कुठल्या वंशामध्ये किंवा वंश म्हणजे काय, त्याचं कारण हे आहे की आपण वंशाला पूर्वजांशी जोडतो. खरं तर पूर्वजांशी त्याला जोडण्याचा काही संबंध नाही आहे. ती एक सामाजिक पूर्वज जे आहे ते पूर्वज आपली सामाजिक रचना आहेत. वंश माझा शारीरिक रचना आहे, माझा वंश अनुवंशिक शरीर रचनेशी जोडलेला आहे. कदाचित माझे पूर्वज जे असतील त्याच्यामध्ये एखादा कुबड असलेला पूर्वज असू शकतो, एखादा अपंग असू शकतो, एखादा कुष्ठरोगी पूर्वज पण असू शकतो. मी अमुक एका कुळामध्ये जन्माला आलो, ते कुळ फार शुद्ध झालं म्हणजे सगळेच लोक काही तिथे देव प्रकट झाले असं होत नाही. पण आपल्याला ते मानायचं असतं आपल्या मनाच्या समाधानासाठी. म्हणून पूर्वजांच्या ओळखीसाठी आपण वंश या वर्गीकरणाचा दुरुपयोग करायचा प्रयत्न करत असतो. आणि हा दुरुपयोग सर्वसामान्य माणूसच करत नाही, हे दुरुपयोग मोठमोठे इतिहासकार पण करत असतात. हे वंशवादी इतिहासकार ज्याला असं आपण म्हणतो की जे ठराविक एका वंशाला श्रेष्ठ आणि ठराविक एका वंशाला कनिष्ठ ठरवायचा प्रयत्न करत असतात, हे इतिहासकार सर्व काळात, सर्व देशात, सर्वत्र असतात आणि ते त्यांच्या त्यांच्या विचाराप्रमाणे एखाद्या वंशाला श्रेष्ठ ठरवून, एखाद्या वंशाला कनिष्ठ ठरवून इतिहासाचं पुनर्लेखन करायचा प्रयत्न करत असतात. हे इतिहासकार सातत्याने समाजाच्या मनावर असं ठासवायचा प्रयत्न करत असतात की एखाद्या व्यक्तीमध्ये असणारं शारीरिक बळ किंवा एखाद्या व्यक्तीमध्ये असणारा जोश हा त्या व्यक्तीला निसर्ग नियमानेच प्राप्त होतो, कारण ती व्यक्ती अमुक एका वंशात जन्माला आलेली आहे आणि अमुक एका वंशात जन्माला आल्यामुळे त्या व्यक्तीमध्ये उदंड ऊर्जा भरलेली आहे. ती ऊर्जा अक्षय आहे, कधीच नष्ट होणार नाही. मागच्या पिढीमध्ये पण होती, तुमच्या पिढीमध्ये पण आहे, पुढच्या पिढीमध्ये पण ती असणार आहे, कारण तुम्ही एका या ठराविक वंशात जन्माला आलेला आहात असं इतिहासकार सांगत असतात. हे इतिहासकार वंशवादी असतात, ते सातत्याने असं सांगत असतात की तुम्हाला तुमची ऊर्जा, जोम, ताकद, मोठेपणा, त्यानंतर आपण म्हणतो की वर्णवर्चस्व मला माझं टिकवून ठेवायचं असेल तर इतर कमी प्रतीच्या वंशांशी माझा संकर होता कामा नये. म्हणजे मी आंतरजातीय लग्न करता कामा नये, आंतरधर्मीय करता कामा नये. त्याच्यात पण मी माझ्या जातीमध्ये पण जी माझी जी उपजात असेल त्या खालच्या उपजातीशी माझा रोटीबेटी व्यवहार होता कामा नये. त्याने काय होईल, ही जी काही माझी शारीरिक शरीर रचना मला सुदृढ मिळालेली आहे मी या वंशात जन्माला आल्यामुळे शुद्ध वंशात, ती निघून जाईल. अशा प्रकारे आपण वर्णसंकर करून रक्तसंबंध जोडून जर आपण गोष्टी करायला लागलो तर आपल्या रक्ताची शुद्धता राहणार नाही, आपल्या वंशाचा ऱ्हास होईल, आपलं श्रेष्ठत्व निघून जाईल. त्याच्यामुळे आपल्या रक्ताची शुद्धता राखण्यासाठी आपण नेहमी काय केलं पाहिजे की दुसरे जे वंश आहेत किंवा ज्यांना कनिष्ठ लेखलं गेले त्यांच्याशी आपला कुठल्याही प्रकारचा संबंध येता जाता कामा नये. हे कोण करत असतं? वंशवादी इतिहासकार करत असतात, कारण ते समाजाच्या मानसिकतेचा फायदा घेत असतात. समाजाला हे ठसवायचा प्रयत्न करत असतात वेळोवेळी की तुमचा वंश श्रेष्ठ कसा आहे. खरं तर निसर्गता वंश श्रेष्ठ किंवा कनिष्ठ कुठलाही नसतो. निसर्गता माणसाची जी वर्गवारी होते ती त्याच्या शारीरिक रचनेवर होत असते. आपल्याकडे पण जर आपण बघितलं तर ह्याच वंशवादी इतिहासकारांनी भुलवल्यामुळे किंवा यांच्या आहारी गेल्यामुळे आपल्याकडे आपण पाहतो की चढाओढ लागलेली असते की कोण सूर्यवंशी आहे, कोण चंद्रवंशी आहे, कोण सोमवंशी आहे, कोण परशुरामी आहे, कोण सहस्त्र अर्जुनी आहे. कोणाच काही नाही मिळालं तर तो म्हणतो माझा नागवंशी श्रेष्ठ आहे. अशा पद्धतीनं स्वतःचं श्रेष्ठत्व काही ना काहीतरी करून वंशाच्या आधारे लोक सिद्ध करायचा प्रयत्न करत असतात. पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की वंश नैसर्गिक अनुवंशिक जनुकीय वर्गीकरण आहे. अशा प्रकारचं श्रेष्ठ कनिष्ठत्वाचं वर्गीकरण नाही आहे. आता ज्या वेळेला मी म्हणतो की नैसर्गिक वर्गीकरण आहे, त्यावेळेला नैसर्गिक वर्गीकरण होतं कसं, काही नैसर्गिक विभागणी होती कशी का? ती नैसर्गिक विभागणी आहे, ती नैसर्गिक विभागणी नेहमी जनुकांच्याद्वारे होत असते. म्हणजे आपल्या सर्वांच्या शरीरामध्ये DNA असतात, ज्यांना मराठीमध्ये आपण जनुक म्हणतो. त्या DNAमध्ये आपली शरीररचना कशी असणार त्याचा एक खाका बनवलेला असतो, एक साचा बनवलेला असतो, तो कोड त्याच्यामध्ये साठवून ठेवलेला असतो. हे DNA मला माझ्या आईवडिलांकडून मिळतात, त्यांना त्यांच्या आईवडिलांकडून मिळतात आणि त्याच्याप्रमाणे माझी शरीररचना दिसत जाते. त्या जनुकांच्या रीतीने नैसर्गिकरित्या मानव वंशाची आपण विभागणी करू शकतो. उदाहरणार्थ आपण असं म्हणू शकतो की अमुक एक व्यक्ती आहे, ती युरोपियन आहे, कारण तिचा जनुकीय ढाचा तिला युरोपियन बनवत असतो. गोरा रंग, उंच शरीरयष्टी, त्यानंतर बलवान शरीर, सुदृढ, निळा रंग, निळे डोळे, सोनेरी केस, किंवा तुम्ही आयर्लंडमध्ये गेलात तर लाल रंगाचे केस लोकांचे आढळतात. ते अशा प्रकारची विभागणी आपण करू शकतो. जनुकांद्वारे आपण एखाद्या माणसाला चायनीज म्हणू शकतो किंवा चायनीज माणूस आहे, कारण त्याच्या जनुकांमध्ये त्याचे डोळे लहान असतात, त्वचेचा वर्ण पिवळा असतो, उंची बुटकी असते. हे का होतं तर तो ज्या वातावरणामध्ये राहतो तिथे या गोष्टी गरजेच्या आहेत त्याला जगण्यासाठी, म्हणून त्याची तशी रचना बनलेली असते जनुकांची. तर मी जनुकांच्या दृष्टीने विभागणी करू शकतो. हा युरोपियन आहे, हा चायनीज आहे, हा आशियन आहे, हा युरेशियन आहे, म्हणजे युरोप आणि आशिया यांच्या मिश्र संकराने तयार झालेली जात आहे असं आपण म्हणू शकत असतो. एखादी व्यक्ती आफ्रिकन आहे आपण पटकन ओळखतो, कारण तिचा रंग काळाकुट्टा असतो, केस कुरळे असतात, नाक बसका असतं, डोळे मोठे असतात, शरीरयष्टी बलदंड असते, तर ती व्यक्ती आफ्रिकन आहे आपण सांगू शकतो. परंतु ही जी रचना, शारीरिक रचना निर्माण होते ती विशिष्ट परिस्थितीमुळे जनुकीय संरचनेमध्ये बदल होऊन अशा प्रकारची शरीर रचना त्या भौगोलिक परिस्थितीमध्ये माणसाला राहण्यासाठी अनुकूल होण्यासाठी निर्माण होते. त्याच्याद्वारे आपण नैसर्गिक वंशप्रकार सांगू शकतो. परंतु याच्यामध्ये पण युरोपियन वंश आहे तो श्रेष्ठ आहे आणि आफ्रिकन वंश कनिष्ठ आहे असा प्रकार होत नाही. आपण ती श्रेष्ठ कनिष्ठताची भाषा आपल्या स्वतःच्या मताद्वारे, आपल्या स्वतःच्या विचाराने आपण त्या संज्ञा निर्माण करत असतो की अमुक एक माणूस असेल, युरोपियन असेल तो श्रेष्ठ, युरेशियन असेल तर मध्यम, आफ्रिकन असेल तर कनिष्ठ, त्याच्यानंतर अजून कोणी आदिवासी असेल मोठा जुन्या काळातला तर तो अजूनच त्याच्यापेक्षा नीच किंवा अजून कनिष्ठ, अशा प्रकारची वर्गवारी आपण करतो. त्या आपण केलेल्या मानवी वर्गवारीत निसर्ग तशी वर्गवारी श्रेष्ठ कनिष्ठतेची करत नाही. मग आपण या वर्गवारी का करत असतो? तर आपण या वर्गवारी करत असतो कारण माणूस हा सामाजिक प्राणी आहे, तो नेहमी समाजामध्ये राहत असतो आणि समाजामध्ये राहण्यासाठी त्याला वेगवेगळ्या व्यवस्था निर्माण कराव्या लागतात. उदाहरणार्थ समाजव्यवस्था असते, धर्मव्यवस्था असते, जातव्यवस्था असते, वर्णव्यवस्था असते, वर्गव्यवस्था असते, राज्यव्यवस्था असते. अशा वेगवेगळ्या समाजरचनांमध्ये आपल्याला सर्वच देशामध्ये समाजाची विभागणी झालेली दिसते. त्याच्यामुळे मी ज्या समाजरचनेमध्ये राहतो ती समाजरचना कशी श्रेष्ठ, धर्मव्यवस्था असेल तर माझाच धर्म कसा श्रेष्ठ, माझीच जात कशी श्रेष्ठ, माझाच वर्ण कसा श्रेष्ठ, माझाच समाज कसा श्रेष्ठ, मी जर पैसेवाला असेल तर माझाच उच्चभ्रू वर्ग कसा श्रेष्ठ, मी एखाद्या ठिकाणी शासक असेल तर मी शासक राजा म्हणून कसा श्रेष्ठ, माझी राज्यव्यवस्था कशी श्रेष्ठ. आपल्याला नेहमी स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करायचं असतं. म्हणून आपण काय करतो, स्वतःला श्रेष्ठ करण्यासाठी आपण नेहमी वंशाचा आधार शोधत असतो की अमुक एका वंशाचा माणूस अमुक एका समाजामध्ये असतो, तो समाज श्रेष्ठ आहे. अमुक एका वंशाचा माणूसाला धर्माचा अधिकार आहे तर त्याच्यामुळे तो वंश श्रेष्ठ आहे. अमुक एका माणसाला किंवा अमुक एका वर्गाला, मानवी वर्गाला जात व्यवस्थेमध्ये थोडं कनिष्ठ स्थान आहे म्हणून तो कनिष्ठ आहे वंश म्हणून. कुठला वंश श्रेष्ठ आणि कुठला कनिष्ठ हे आपण आपल्या आजूबाजूची सामाजिक परिस्थिती, भौगोलिक रचना याच्यावरून प्रत्येक मनुष्य त्याला ज्याला वाटतं त्याला श्रेष्ठ ठरवत असतो, त्याला ज्याला वाटतं त्याला कनिष्ठ ठरवत असतो. आणि या रचनेमध्ये आपण काय करत असतो, वंशाला विनाकारण मिसळत असतो. खरं तर वंशाचा विषय मी मगाशी म्हटलं तसं काय निसर्गाशी संबंधित आहे, जनुकशास्त्राशी संबंधित आहे, तो हे समाजरचनांशी संबंधित नाही. पण आपण नेहमी घोटाळे करत असतो. त्याच्या पुढे जाऊन आपण काय करतो की एवढ्याने पण भागत नाही आपलं. मग आपण काय करतो की काही ठिकाणी घराणेशाही असते की अमुक एक घराणं श्रेष्ठ. का श्रेष्ठ? काय नाही, त्यांनी 4 पिढ्या राज्य केले म्हणून ते श्रेष्ठ, किंवा पैसा आहे म्हणून श्रेष्ठ, इनामदार आहे, जहागीरदार आहे म्हणून त्यांना वाटायला लागतं आम्ही श्रेष्ठ, बाकीचे पण त्यांना श्रेष्ठ समजायला लागतात, ते पण दुसऱ्याला कनिष्ठ समजायला लागतात. घराणेशाही होते. मग ठराविक एखाद्या घराण्याचंच राज्य एखाद्या ठिकाणी पिढ्यानुपिढ्या वंशानुवंश चाललेलं आपल्याला दिसतं. उदाहरणार्थ उत्तर कोरियामध्ये तुम्ही गेला तर तिथला जो शासक आहे किम जोंग, त्याचं घराणं श्रेष्ठ, तसा पहिला मान तिथं, बाकी सगळे कनिष्ठ. हे अशी वर्गवारी काय होते की आपण करतो की किम जोंगचा वंश आपोआप श्रेष्ठ, मग बाकी सगळे असते कनिष्ठ वंशाचे उत्तर कोरियामधले. ही मानवी वर्गवारी आपण घराणेशाहीवर केलेली, याला निसर्गता काही आधार नाही आहे. त्यानंतर काही ठिकाणी लोकशाही असते, ते लोकशाहीवादी लोक जे असतात ते जिथे लोकशाही नाही त्यांना कनिष्ठ समजतात. म्हणजे आज ब्रिटनमध्ये लोकशाहीचा जन्म झाला आणि आफ्रिकेमध्ये लोकशाही व्यवस्था नाही आहे, तिथे अजून लोक रानटी अवस्थेमध्ये राहत आहेत, तर ब्रिटनमधले लोक स्वतःला उच्च वंशाचे समजायला लागतात का आता आमच्याकडे लोकशाही, तुमच्याकडे लोकशाही नाही, तुम्ही रानटी लोक. असा पण आपण वंशीय संकल्पनेचा दुरुपयोग करताना दिसतो. त्यानंतर बऱ्याचदा डाव्या विचारधारा असतात, उजव्या विचारधारा असतात. डाव्या विचारधारेच्या माणसांना वाटतं की मीच फार समानतेचा पुरस्कर्ता माणूस आहे, त्यामुळे आम्हीच श्रेष्ठ वंशाचे लोक आहोत. उजव्या विचारधारेचे लोक असतात ते म्हणतात की आम्ही धार्मिकदृष्ट्या सांस्कृतिकदृष्ट्या श्रेष्ठ आहोत, त्यामुळे आम्ही श्रेष्ठ आहोत. हे सगळे समतावादी विचारवादी बाकी सगळे लोक आहेत, ती काही व्यवस्था जास्त काळ टिकणार नाही, तुम्ही कनिष्ठ आहात बुद्धीने विचाराने. मग या आपण काय करतो की विचारधारांमध्ये, घराणेशाहीमध्ये, लोकशाहीमध्ये, व्यवस्थांमध्ये पण समाजाची विभागणी करतो. आणि या सगळ्या विभागणी नंतर या सगळ्या व्यवस्था रचना या देखील नंतर आपण वंशदर्शक मानायला लागतो. म्हणजे की कुठला नाही कुठला वंश त्या सगळ्या विचारधारांमध्ये व्यवस्थांमध्ये जोडून अमुक एक वंश श्रेष्ठ, अमुक एक वंश कनिष्ठ. परत आपण काय करतो, आपले पहिले पाडे 55 आपला स्वभाव जात नाही, आपण तिथेच वंशाच्या श्रेष्ठ कनिष्ठतेवर येऊन थांबतो. आता जर हे झालं एक जनरल वंश म्हणजे काय आपण समजून घेतो, जनरल झालं तर आपल्या भारतामध्ये आपण विचार केला तर भारताच्या दृष्टीने विचार केला तर आपल्याला असं आढळून येतं भारत देशाच्या दृष्टीने की भारत देशामध्ये क्षत्रिय राजवंश हा नेहमी श्रेष्ठ मानलेला. म्हणजे जर तुम्ही गोत्रांचा विचार केला तर आपल्याला असं वाटतं की गोत्र ब्राह्मण कुळापासून निर्माण झाले आणि ब्राह्मण श्रेष्ठ, तसं नाही आहे.
बरीचशी गोत्र जी आहेत ती क्षत्रिय कुळापासून निर्माण झाली आहेत आणि ब्राह्मण लोकांनी आणि इतरांनी पण स्वीकारलेली आहेत. क्षत्रियांमध्ये पण हिंदू धर्मानुसार काय होतं की सूर्यवंश आणि चंद्रवंश असे दोन भाग पाडतात. हे जे भाग आहेत हे लक्षात घ्या, हे भाग नैसर्गिक नाही आहेत. वंश निसर्गता असतो मी म्हणलं, हे आपण निर्माण केलेले भाग आहेत. त्याच्यानंतर असे छात्र समाजामध्ये एकूण 5 भाग आहेत किंवा 5 वंश आहेत. ते 5 वंश मगाशी मी सांगितले, सूर्यवंश, चंद्रवंश, नागवंश, ब्रह्मवंश आणि सोमवंश. अशा अजून त्याचे उपभाग पण बरेच वंशाचे आपण पाडलेले आहेत, कारण आपणच पाडलेले आहेत ते, त्याच्यामुळे त्याला काही अंत नाही आहे. हे सगळे वंश निर्माण करायचं कारण काय की क्षत्रियांची एक वेगळी ओळख निर्माण व्हावी, क्षत्रियांची ही वेगळी ओळख एकमेकांमध्ये मिसळून नष्ट होऊ नये म्हणून ही निर्माण करण्यात आलेली वंशव्यवस्था आहे. म्हणजे मी अमुक एका कुळातला क्षत्रिय आहे, मी अमुक एका कुळातला क्षत्रिय आहे, ही माझी वेगळी ओळख टिकून राहावी. मी राजस्थानमधला क्षत्रिय आहे, मी महाराष्ट्रामधला क्षत्रिय आहे, मी नेपाळमधला क्षत्रिय आहे, मी बलुचिस्तानमधला क्षत्रिय आहे, ही माझी ओळख टिकून राहावी. मी ग्रीक आहे, मी रोमन आहे, मी सॅक्सन आहे, मी इंग्लिश आहे, मी स्कॉटिश आहे, मी आयरिश आहे, मी रशियन आहे, मी स्लोवाकियन आहे. ह्या ज्या माझ्या वेगवेगळ्या ज्या ओळखी आहेत लढाऊ जमातींच्या, त्या ओळखी टिकून राहाव्यात, त्या एकमेकांमध्ये मिसळून ही ओळख नष्ट होऊ नये म्हणून ही वंशव्यवस्था आपण निर्माण केलेली आहे. पण ही मानवनिर्मित वंशव्यवस्था हे समजून घेतलं पाहिजे आपण. निसर्गाने असं म्हणलेलं आहे का की तुम्ही मराठा आहात, क्षत्रिय आहात, असं निसर्ग म्हणलेलं आहे की हा माणूस मराठा क्षत्रिय आहे आणि हा माणूस राजस्थानी क्षत्रिय आहे, हा माणूस आहे तो हरियाणी जाट क्षत्रिय आहे, तो पंजाबी क्षत्रिय आहे, खाली कोणी गेले तर चोळ, पांड्या, पल्लव आहेत दक्षिणेमध्ये, असं निसर्गाने म्हणलेलं आहे का? नाही म्हणलेलं. हे मानवनिर्मित वंश आहेत. हे मानवाने स्वतःच्या सोयीसाठी आपली ओळख निर्माण करण्यासाठी आणि त्याच्यातही कधीकधी स्वतःला श्रेष्ठ आणि दुसऱ्याला मुद्दामून कनिष्ठ ठरवण्यासाठी या श्रेष्ठ कनिष्ठतेच्या ओळखी निर्माण करण्यासाठी आपण निर्माण केलेले हे वंश आहेत. त्याच्यामुळे जर एखाद्या माणसाला आपल्या भारत देशामध्ये स्वतःला क्षत्रिय म्हणून सिद्ध करायचं असेल तर त्याला त्याची जे आपण म्हणतो नाळ म्हणतो, ती नाळ कुठे नाही कुठेतरी सूर्यवंशाशी किंवा चंद्रवंशाशी जोडणं गरजेचं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत पण हा विषय निर्माण झाला होता की तुम्ही अभिषिक्त राजे नाहीत, तुम्ही क्षत्रिय नाहीत, तर महाराजांना सूर्यवंशाची त्यांची वंशावळ दाखवावी लागली. ती खरी का खोटी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलू त्याच्याबद्दल सविस्तर, आता तो विषय नाही त्यामुळे आपण त्यात जात नाही. पण क्षत्रियत्व सिद्ध करण्यासाठी महाराजांना त्यांची सूर्यवंशाशी संबंधित असलेली एक वंशावळ दाखवली, तेव्हाच त्यांचं क्षत्रियत्व आपल्या समाजाने सिद्ध केलं. पण याचा अर्थ ही ओळख जी आहे, छात्र ओळख जी आहे, ती सामाजिक ओळख आहे, नैसर्गिक ओळख नाही आहे. वंश ही संकल्पना आहे ती नैसर्गिक वर्गीकरणाशी संबंधित आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे, सामाजिक वर्गीकरणाशी संबंधित नाही आहे. जे आपण सामाजिक वर्गीकरणालाच वंश समजतो ते चुकीचं आहे मानसशास्त्रीयदृष्ट्या. त्याच्यानंतर पण आपण असं म्हणतो की मानसशास्त्रीयदृष्ट्या जरी आपण सोडून दिलं तरी पण सायकोलॉजिकलदृष्ट्या ज्याला वेगवेगळे आपण म्हणतो की मानव वंशशास्त्र आहेत, मानसशास्त्र वेगळे, मानव वंशशास्त्र वेगळे. तर मानव वंशशास्त्रदृष्ट्या देखील वंश या गोष्टीला फक्त आणि फक्त नैसर्गिक विभागणीशी जोडलं जातं. जेव्हा वंश शब्द येतो तेव्हा तिथे सामाजिक विभागणी येत नाही, फक्त आणि फक्त नैसर्गिक विभागणी येते, या आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर सारांशमध्ये जर आपण सांगायचं म्हटलं तर सारांशमध्ये आपण असं म्हणू शकतो की अनुवंशिकतेने आलेल्या वैशिष्ट्यावरून मानवाचं केलेलं वर्गीकरण म्हणजे वंश. मग ते अनुवंशिक वैशिष्ट्य कुठले आहेत? मगाशी आपण सांगितलं जसं डोक्याचा आकार, डोळ्यांचा रंग, त्यानंतर मी म्हणतो की त्वचेचा रंग, शरीरयष्टी, या नाकाचा आकार, या सगळ्या गोष्टींवरून जी काही वर्गीकरण केलं जाऊ शकतं माणसाचं नैसर्गिकरित्या जनुकशास्त्रीयदृष्ट्या केलेलं वर्गीकरण म्हणजे वंश. बाकी जे काही वर्गीकरण केलं जातं आणि ज्याला वंश म्हटलं जातं तो वंश नाही आहे, तो वंशवाद आहे. मग आता वंश आणि वंशवाद याच्यामध्ये नेमका काय फरक आहे ते आपण जाणून घेणार आहोत पुढच्या भागामध्ये. आज आपण इथेच थांबूयात. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? आपल्याला जर खरोखर आवडला असेल तर अवश्य प्रतिक्रियेमध्ये कळवा, कारण आपण ज्या प्रतिक्रिया देत असतात त्याच्यावरूनच नवीन काय व्हिडिओ तयार करायचे ते कळत असतं. आपल्या प्रतिक्रियाचे व्हिडिओ बनवण्याच्या मागची प्रेरणा आहे. जर खरोखर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच आपण किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा प्रकारची वेगवेगळी माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. हे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला शक्य असेल तर आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया चॅनलचे मेंबर व्हा, जेणेकरून हे व्हिडिओ बनवण्यासाठी अजून आपल्याला आर्थिक बळ प्राप्त होऊ शकेल. अशा प्रकारचे संशोधनपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी त्या व्हिडिओंचं इतिहासाचं, मानवी वंशाचं तर्कशुद्ध विवेचन, चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.